पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जर्मनीचे चॅन्सलर फ्रेडरिक मर्झ यांच्यात आज गुजरातमध्ये अहमदाबाद इथं भेट होणार आहे. मर्झ आजपासून भारत दौऱ्यावर असून त्यांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जर्मनीचे चॅन्सलर फ्रेडरिक मर्झ भारत जर्मनी रणनैतिक भागीदारीच्या आतापर्यंतच्या प्रगतीचा आढावा घेतील. द्विपक्षीय चर्चेत व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान, शिक्षण, कौशल्य विकास आणि विविध क्षेत्रातल्या सहकार्यावर भर असेल. तसंच संरक्षण, विज्ञान, संशोधन, नवोन्मेष, शाश्वत पर्यावरणपूरक विकास, दोन्ही देशांमधल्या नागरिकांचे संबंध अधिक वृद्धिंगत करण्यावरही चर्चा होईल. क्षेत्रीय आणि जागतिक मुद्द्यांवरही दोन्ही नेते विचारविनिमय करतील. याखेरीज दोन्ही देशातल्या व्यापार आणि उद्योग जगतातल्या अग्रणींसह दोन्ही नेते संवाद साधतील. साबरमती आश्रमालाही ते भेट देणार असून आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवातही ते सहभागी होणार आहेत. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त साजऱ्या होणाऱ्या राष्ट्रीय युवा दिनाचं.